मित्रांनो, टायटल पाहून अनेकांना धक्का बसेल, परंतु मित्रांनो, ज्यांच्याकडे नैतिकता शिल्लक आहे, ज्यांच्याकडे सत्य पाहण्याची दृष्टी शिल्लक आहे, अशांना हे टायटल वावगं वाटणार नाही. परंतु वास्तव हेच आहे आणि जोपर्यंत आपण वास्तव समजून घेणार नाही तोपर्यंत समस्येच्या मुळापर्यंत जाणार नाहीत. विषाचं झाड आहे, लक्षात ठेवा, विषाचं झाड आहे. त्या विषारी झाडाच्या तुम्ही केवळ फांद्या छाटण्याचं काम करत आहात. आज फांदी छाटली, उद्या ती फांदी वाढणार आहे आणि त्यामुळे ही वरवर फांदी छाटण्याचं काम सुरेश धस करत आहेत. आणि कोणाच्या आदेशावरून करत आहेत? जे विषारी झाड आहे त्या विषारी झाडाच्याच आदेशावरून करत आहेत. विषारी झाड काय म्हणत आहे लक्षात ठेवा. विषारी झाड म्हणत आहे, अहो सुरेश धस, पहा पहा समोरचा जन आक्रोश मला पार बुडापासून तोडण्याच्या तयारीने कुऱ्हाडी घेऊन येत आहे, माझ्यावर घाव घालण्याचा प्रयत्न करत आहे. अशा वेळी सुरेश धस तुम्ही काय करा, तुम्ही स्वतः माझी एक फांटी छाटण्याचं नाटक करा आणि तुम्ही फांटी छाटा छाटा, एखादी फांटी छाटल्याने काही होणार नाही, परंतु तुम्ही स्वतः माझाच भाग असताना तुम्ही स्वतःच माझी फाटी छाटत आहेत हे पाहून समोरच्या येणाराला बरं वाटेल आणि असं बरं वाटणारं भाषण सुरेश धस करत आहेत, असा एकंदर मागच्या एक महिन्याचा निष्कर्ष आहे. मित्रांनो, जे लोक पोलीस दलामध्ये नाहीत, जे लोक न्यायव्यवस्थेमध्ये नाहीत, जे लोक ॲडव्होकेट नाहीत, जे लोक या प्रशासनामध्ये किंवा या सिस्टमचा भाग नाहीत, अशा सर्वसामान्य एखाद्या शेतकऱ्याला बांधावरच्या जो अडाणी आहे, ज्याचं दहावीपर्यंत सुद्धा शिक्षण झालेलं नाही, अशी एखादी अडाणी बाई जरी तुम्ही शोधून काढली तरी ती उघड उघडपणे सांगेल की वाल्मिक कराड हा सरळ सरळ दोषी आहे, त्याला फाशीची शिक्षा सुद्धा कमी आहे. इतका भयंकर गुन्हा वाल्मिक कराडने केलेला आहे आणि अशा वाल्मिक कराडला मोक्कामधून वाचवण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, काय सुरू आहे हे न कळण्या इतपत जनता वेडी नाही. आणि मित्रांनो, कसं असतं, तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. गावामध्ये, एका गावामध्ये एका गल्लीमध्ये राहणाऱ्या दोन मुलांचे भांडणं होतात. लक्षात ठेवा, एका गावामध्ये एका गल्लीमध्ये राहणाऱ्या दोन मुलांचे भांडणं होतात आणि मित्रांनो, एक मुलगा यक्स वाय मुलाला मारतो. लक्षात ठेवा, एक मुलगा यक्स वाय मुलाला मारतो आणि घरी येतो आणि वाय मुलाचे आई वडील त्या मुलाला घेऊन त्या यक्स मुलाच्या घरी येतात जाब विचारण्यासाठी की आमच्या मुलाला का मारलं, का मारलं. आणि मग त्यावेळेस यक्सची आई काय करते लक्षात ठेवा, यक्सची आई काय करते, यक्सची आई अगोदरच त्या यक्स मुलाला घेऊन बाहेर येते आणि त्या वाय मुलाच्या आईच्या समोर, वडिलाच्या समोर स्वतःच्याच मुलाला दोन ठोके देते आणि म्हणते, का रे भाड्या, लय माजलास का काय, असं म्हणून समोरच्याचा राग शांत होतो. असाच काहीसा प्रकार सुरू आहे. म्हणजे हे सर्व सुरेश धस असतील, धनंजय मुंडे असतील, हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत आणि या सर्वांचा आका आहे, खरा मेन आका आहे देवेंद्र फडणवीस. आणि त्या देवेंद्र फडणवीसला वाचवण्यासाठी ही सगळी सिस्टम कामाला लागलेली आहे. तुम्ही म्हणताल आता देवेंद्र फडणवीस यांना वाचवण्याची काय गरज आहे, ते तर बॉस आहेत, मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री झाल्याने, गृहमंत्री झाल्याने, बॉस झाल्याने, सगळी सत्ता हातात आल्याने काही होत नसतं. तुम्ही पद घेतलं, अहो पद हे अंतिम नसतं. तुम्ही त्या पदावर तुम्हाला डाग लागला नाही पाहिजे. तुमचा ज्यावेळेस नंतर इतिहास लिहिला जाईल, अहो या देशाचा सर्वे सर्वा औरंगजेब सुद्धा होता, परंतु आज त्याचा इतिहास काय लिहिला जात आहे, म्हणजे तुमच्यानंतर तुमचा इतिहास कसा लिहिला जाणार यावरून तुमच्या पदाची किंमत असते आणि ती किंमत मोजावी लागू नये यासाठी फडणवीस काळजी घेत आहे आणि या काळजीचा भाग म्हणजे सुरेश धस आहे. मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून काही जणांना वेदना होतील. अहो इतकं आता एकशे चाळीस शेतकऱ्यांनी आठ आठ लाख रुपये दिले वाल्मिक कराडला आणि धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला कॉमेंटमध्ये टाकतो. एकशे चाळीस शेतकऱ्यांनी प्रत्येकी आठ लाख रुपये दिलेले आहेत धनंजय मुंडेंना, वाल्मिक कराडला. त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे आणि तरी सुद्धा धनंजय मुंडे मंत्री पदावर आहे, तरी सुद्धा त्यांना डिच्चू देण्यात येत नाही. म्हणजे काय सुरू आहे, काय सुरू आहे? इतकी नाटकं कशासाठी? इतके पुरावे, ढिगाणी पुरावे आहेत. पुरावे तर एवढे आहेत की धनंजय मुंडे सुद्धा जेलमध्ये जातील आणि हे सगळं फडणवीसांना माहीत आहे, परंतु यांना कोण वाचवत आहे, कोण वाचवत आहे? म्हणजे अशा पद्धतीचं एकंदर वातावरण सुरू आहे. अहो वाल्मिक कराड तर लांब दूरची गोष्ट आहे, विष्णू चाटेवर सुद्धा मोका नाही, त्याचा मोबाईल सापडत नाही. हो मोबाईल जरी नसला तरी सी डी आर काढता येतो, पण तो सी डी आर सुद्धा काढला जात नाही. सी डी आर नसला तरी याच्या अगोदर अनेक खून आहेत आणि खंडणीचं प्रकरण आणि खुनाचं प्रकरण वेगळं आहे का एकच आहे हे सगळं माहीत असताना सुद्धा ही नाटकं नेमकं कशासाठी होत आहेत आणि या नाटकाचा एक भाग म्हणून सुरेश धस आहेत असं आता माझं ठाम मत झालेलं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.